ahmednagar शहरातील आमदार संग्रामभैय्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून निरोगी आरोग्यासाठी स्वच्छतेचा संकल्प अभियानाचा शुभारंभ उत्साहात करण्यात आलाय. निरोगी आरोग्यासाठी आपले शहर परिसर स्वच्छ असणं आवश्यक आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून अनेक आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. नगरकरांच्या स्वास्थ्यासाठी आमदार संग्रामभैय्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नगर शहरात राबविण्यात येणारे स्वच्छता विषयक उपक्रम कौतुकास्पद आहे. मनुष्य जीवनात स्वच्छतेला खूप महत्त्व असून त्यांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहिल्यास ते आनंदीमय जीवन जगू शकतात, असं प्रतिपादन परमपूज्य आलोक ऋषीजी मसाई यांनी केलंय. नगर शहर परिसर स्वच्छ करण्यासाठी निरोगी आरोग्यासाठी स्वच्छतेचा संकल्प या अभियानाचा शुभारंभ आलोक ऋषीजी मसाई यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. तर या प्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, विपुल शेटिया, अभिजित खोसे, वैभव ढाकणे, ईश्वर मुनोत, शशी घिगे, मुलचंद शेटिया, मनसुखलाल पिपाडा, आनंद कोठारी उपस्थित होते. परमपूज्य आलोक ऋषीजी मसा बोलताना पुढे म्हणाले की पावसाळ्यात विषाणूजन्य आजार उद्भवतात. डेंग्यू, गोचिड ताप, चिकनगुनिया आदी साथीच्या आजारांमुळे नागरिक त्रस्त होतात. मात्र आपला परिसर स्वच्छ ठेवल्यास तसेच डास उत्पत्ती करणारी स्थानं नष्ट केल्यास या विषाणूजन्य आजारांवर नियंत्रण मिळवता येतं. त्यासाठी शहर आणि परिसर स्वच्छ ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य आमदार संग्रामभैय्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं. ही बाब खरोखरच कौतुकास्पद आहे. नगरकरांनी देखील या अभियानात सहभागी होऊन आपापला परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम केलं पाहिजे, असं आवाहन परमपूज्य आलोक ऋषीजी मसाई यांनी केलं. विकास कामाबरोबरच आपले शहर स्वच्छ, सुंदर, हरित राहावे याकरिता आमदार संग्राम जगताप हे विविध उपक्रम राबवत असतात. स्वच्छता हा त्यांच्या आवडीचा विषय असून शहरात फिरत असताना ते नेहमीच स्वच्छतेवर काम करत प्रशासनाला वेळोवेळी सूचना देत असतात, असं मत उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केलं. तर आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहर खऱ्या अर्थाने कचराकुंडी मुक्त केले असून आता घरोघरी घंटागाडी येतीये. पावसाळ्यात साथीचे आजार पसरतात, त्यावर नियंत्रण मिळण्यासाठी आमदार संग्रामभैय्या सोशल फाउंडेशनच्या वतीनं शहरात धूर आणि औषध फवारणी उपक्रम देखील सुरू केलाय, असं मत माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी व्यक्त केलं. आमदार संग्राम जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने शहरात 2 JCB आणि 3 डंपरच्या साह्याने रस्त्यावरील माती, दगडगोटे, बांधकाम व्यवसायातील टाकाऊ साहित्य, झाडांच्या फांद्या, गवत उचलण्यात येणार आहे. मनपा प्रशासनाच्या स्वच्छता मोहिमेबरोबरच आमदार संग्राम जगताप सोशल फाउंडेशनने स्वतंत्र व्यवस्था उभी करून दिली आहे, असं मत प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी व्यक्त केलं. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.